हाय हॅलो नमस्ते, स्वागत आहे तुमचं Smart Sugran या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण रेस्टॉरंट स्टाईल काजू मसाला कसा बनवायचा त्याची रेसिपी पाहूयात. घरात उपलब्ध असलेल्या साहित्यामध्येच आज आपण ही रेसिपी बनवणार आहोत. ही रेसिपी बनवताना खूप काही साहित्य लागत नाही, तर कमीत कमी साहित्यामध्येच ही रेसिपी बनवून होते आणि अगदी हॉटेलसारखीच टेस्ट येते. त्यामुळे ही रेसिपी शेवटपर्यंत बघत राहा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. त्याचबरोबर शेजारी बेल आयकॉन क्लिक करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. काजू मसाला बनवण्यासाठी ग्रेव्हीसाठी प्रथम कोणते साहित्य लागते ते पाहूयात. काजू, हिरवी मिरची, अद्रक, लसूण, टोमॅटो, कांदा, दालचिनी, विलायची, काळी मिरी, लवंगा. तर इथे आपण एवढे साहित्य घेतलेले आहे. तर हे साहित्य आपण प्रथम भाजून घेणार आहोत. काजू करीसाठी शंभर ग्रॅम काजू घेतलेले आहेत. तर प्रथम पॅनमध्ये चार चमचे साजूक तूप घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हे काजू घेऊयात आणि मीडियम गॅसवरती थोडेसे डार्क रंग येईपर्यंत हे काजू आपण तळून घेणार आहोत. तर काजू अशा प्रकारे तुपामध्ये फ्राय केल्यामुळे त्याची मसाल्यामध्ये टेस्ट खूपच छान येते. तर हलकासा ब्राऊन रंग आलेला आहे. हे काजू आपण प्रथम एका डिशमध्ये काढून घेऊयात. सेम पॅनमध्येच आपण म-, कांदा घेऊयात. तर इथे मी चार कांदे उभे कट करून घेतलेले आहेत. हे कांदे हलकासा ब्राऊन रंग येईपर्यंत आपण तळून घेणार आहोत. तर अशा प्रकारे सतत हलवत राहायचं आहे आणि मीडियम गॅसवरती आपण हे कांदे भाजून घेणार आहोत. कांदे भाजून झालेले आहेत. ह्याच्यामध्ये खडे मसाले ॲड करूयात. त्यानंतर दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. अर्धा इंच आल्याचा तुकडा घ्यायचा आहे. तीन ते चार हिरवी मिरची घ्यायची आहेत. मिरची अशा प्रकारे कट करून घेतलेली आहे आणि हे प्रथम कांद्यामध्ये मिक्स करून घेऊयात आणि थोडेसे फ्राय करून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याची टेस्ट ग्रेव्हीमध्ये खूपच छान लागते. त्यानंतर दोन टोमॅटो अशा प्रकारे बारीक कट करून घेतलेले आहे, ते यामध्ये ॲड करूयात आणि मिक्स करून घेऊयात. टोमॅटो लवकर शिजण्यासाठी ह्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घ्यायचं आहे आणि मिक्स करून घेऊयात. टोमॅटो आधी मऊ शिजून घ्यायचे आहे, नाहीतर आपली ग्रेव्ही आंबट होण्याची शक्यता असते. त्यासाठी अशा प्रकारे सतत हलवत हे टोमॅटो एकदम छान असे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, लसूण छान अशा प्रकारे भाजून झालेले आहेत. संपूर्णपणे थंड करून घेऊयात. संपूर्णपणे थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. ह्याच्यामध्ये सात ते आठ काजू घ्यायचे आहेत. काजू ग्रेव्हीमध्ये अशा प्रकारे वापरल्यामुळे एकदम ग्रेव्ही छान बनते. तर अशा प्रकारे एकदम पाणी न टाकता बारीक वाटून घेतलेला आहे. ग्रेव्ही बनवून तयार आहे. काजू फ्राय करून घेतलेले आहेत. दुधाची साय पण बा-, एकदम फेटून घेतलेला आहे. काजू मसाला बनवायला सुरुवात करूया. तर पॅनमध्ये चार चमचे तेल घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक चमचा मोहरी, मोहरी छान अशी तडतडली त्यामध्ये एक चमचा जिरे घ्यायची आहे. जिरी पण छान अशी फुलल्यानंतर ह्याच्यामध्ये बनवून घेतलेलं वाटण घेऊयात आणि मिक्स करून घेऊयात. तर हे वाटण अगदी तेल सुटेपर्यंत आपण परतून घेणार आहोत. तर मीडियम गॅसवरतीच आपण हे सर्व प्रोसेस करणार आहोत. गॅस जर हाय फ्लेम असेल तर हे मसाले लवकर करतात. तर अशा प्रकारे सतत हलवत हे वाटण छान असं आपण परतून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता ह्या वाटणाला छान असं तेल सुटलेलं आहे. इथपर्यंत आपल्याला हे वाटण तळून घ्यायचं आहे.
तर अशा प्रकारे मिक्स करून घेऊयात. त्यानंतर ह्यामध्ये पावडर मसाले ॲड करूयात. अर्धा चमचा हळद, एक चमचा बेडगी मिरची पावडर, एक चमचा कांदा लसूण मसाला, एक चमचा धने जिरेपूड. तर हे पावडर मसाले या मध्ये पूर्णपणे मिक्स करून घेऊयात आणि एक मिनिटभर आपण ही ग्रेव्ही आणखी शिजवून घेणार आहोत. म्हणजेच ह्या पावडर मसाल्याची टेस्ट या काजू मसाल्याला खूपच छान अशा प्रकारे लागते. त्यानंतर फ्राय करून घेतलेले काजू ॲड करूयात आणि हे काजू या ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घेऊयात. तर अशा प्रकारे आपली ग्रेव्ही छान अशी तयार झालेली आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या कितपत भाजी बनवायची आहे त्या प्रमाणात पाणी ॲड करायचं आहे. तर ग्रेव्हीमध्ये पाणी गरमच ॲड करायचं आहे, त्यामुळे या ग्रेव्हीला रंग खूप छान येतो आणि टेस्ट पण खूपच छान येते. तर काजू मसाल्याची ग्रेव्ही थोडीशी दाटसरच असते, त्याच्यामुळे थोडंच पाणी ॲड करायचं आहे आणि मिक्स करून घेऊयात. त्यानंतर ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड करूयात. तर टोमॅटो शिजताना पण आपण मीठ घातलेलं होतं, त्यामुळे त्या अंदाजानेच मीठ घ्यायचं आहे. त्यानंतर मिक्स करून घेऊयात आणि लो फ्लेमवरती ह्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये दुधावरची साय फेटून घेतलेली आहे ती ॲड करूयात. इथे तुम्ही क्रीम वापरली तरी पण चालेल, परंतु आपण घरच्या घरी ही रेसिपी बनवत आहोत, त्यामुळे कमीत कमी आपल्याला ही रेसिपी बनवायची आहे. त्यासाठी दुधावरची साय मिक्सरमधून एक मिनिटभर फिरवून घ्यायची आहे आणि ती ह्याच्यामध्ये वापरायची आहे. त्याच्यामुळेच काजू मसाल्याची टेस्ट खूपच छान येते. त्यानंतर ह्यामध्ये खूप सारी कोथिंबीर ॲड करूयात आणि या रेसिपीला अगदी हॉटेलसारखी टेस्ट येण्यासाठी सर्वात शेवटी भाजीला उकळी आल्यानंतर ह्याच्यामध्ये एक चमचा गरम मसाला ॲड करायचा आहे. मी इथे किचन किंग मसाला वापरलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणताही मसाला वापरू शकता. तर अशा प्रकारे आपला काजू मसाला बनवून तयार आहे. तुम्ही पाहू शकता बे भाजी तर खूपच छान झालेली आहे, रंग पण खूप छान आलेला आहे. अगदी पाहता क्षणी खावीशी वाटणारी अशी आपली काजू मसाल्याची भाजी बनवून तयार आहे. अगदी हॉटेलसारखी ही भाजी बनवून तयार आहे. ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करून पहा, कशी झाली हे कमेंट करून सांगायला विसरू नका.